बातमी आहे Eknath Khadse यांच्या संदर्भात. Eknath Khadse यांना जीवे मारण्याची धमकी आली आहे. दाऊद छोटा शकील टोळीकडून वेगवेगळ्या फोनवरून धमकी देण्यात आली आहे. मुक्ताई पोलीस ठाण्यात एकनाथ खडसेंनी या संदर्भात तक्रार नोंदवली आहे. Eknath Khadse यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे. दाऊद तसेच छोटा शकील यांच्या टोळीकडून या धमक्या देण्यात आलेल्या आहेत. या संदर्भात Eknath Khadse काय म्हणाले पाहूयात.
भीतीचं वातावरण वगैरे आमच्या वस परिवारात नसतं किंवा नाही, परंतु काळजी घ्यावी या संदर्भामध्ये म्हणून काही सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं आपण आपलीच काळजी घेतली पाहिजे म्हणून आम्ही काळजी घेतो आहोत आणि पोलिसांनाही या संदर्भामध्ये सूचित केलेलं आहे.
छोटा शकील किंवा दाऊदशी थेट संबंध असेल असं वाटतंय आपल्याला या सगळ्याचं?
मला नाही वाटत आहे छोटा शकील आणि दाऊद ह्या अशा फालतू कामामध्ये पडत नाही.